आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. लोणी काळभोर येथे अवैध गॅस रिफीलींग करणारे रॅकेट उद्ध्वस्त, सव्वा दोन लाखांचा मुद्देमाल जप्त. पुणे जिल्ह्यातून अवैध गॅस साठा व गॅस रिफिलिंगच्या घटना सातत्याने घडत असताना लोणी काळभोर येथून अशीच एक घटना उघडकीस आली आहे. घरगुती गॅस सिलेंडरमधून एका लोखंडी नोझलच्या साहाय्याने अवैध व धोकादायक पद्धतीने गॅस काढून त्याची छोट्या मोठ्या व्यावसायिकांचा सिलेंडरद्वारे काळाबाजार विक्री करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश झाला आहे. लोणी काळभोर पोलीस व गुन्हे शाखे युनिट सहाच्या पथकाने ही कारवाई केली आहे. पोलिसांनी लोणी काळभोर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीत महादेव मंदिर परिसरात एका गोडाऊनमध्ये बुधवारी दिनांक बारा सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास छापा टाकून सदर प्रकरण उघडकीस आणले आहे. या कारवाईत एकास अटक करण्यात आली आहे. मदन माधव बामणे, वय वर्ष राह वीस, राहणार महादेव मंदिराजवळ, लोणी काळभोर, तालुका हवेली असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून सव्वा दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार शेखर बाळासाहेब काटे, वय वर्ष बत्तीस, यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट सहाचे पोलीस निरीक्षक वाईद पठाण, लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस हवालदार रामहरी वनवे, कानिफनाथ कारखेले, प्रदीप क्षीरसागर, पोलीस अंमलदार ऋषिकेश व्यवहारे, रमेश मेमाने, नितीन मुंडे, अक्षय कटके, सचिन सोनवणे, प्रतीक्षा पानसरे, बालाजी बांगर व हवेलीचे पुरवठा निरीक्षक इम्रान मुलानी यांच्या पथकाने केली आहे.